तील पहिला रविवार, ज्युबिली वर्ष दोन हजार पंचवीस. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रायश्चित्त काळ हा परिवर्तनासाठी आहे. प्रायश्चित्त काळ हा आत्मपरीक्षणासाठी आहे. प्रायश्चित्त काळ हा आत्मिक चिंतनासाठी आहे. प्रायश्चित्त काळ हा पश्चातापी अंतःकरणाने प्रभूकडे वळण्याचा काळ आहे. प्रायश्चित्त काळ हा श्रद्धा बांधणीसाठी आहे. प्रार्थना, उपवास आणि दानधर्म या गोष्टी प्रायश्चित्त काळामध्ये आपल्याकडून अपेक्षित आहेत. बंधू भगिनींनो, राखेच्या बुधवारपासून आपण प्रायश्चित्त काळाला आरंभ करतो. हा चाळीस दिवसांचा काळ असतो. ही गोष्ट आपणास ठाऊक आहे आणि आपण ती वर्षानुवर्ष ऐकत आहोत. आतापर्यंत या चाळीस दिवसामध्ये वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर, सामूहिक स्तरावरती काय काय करायचे हे आपण स्वतः ठरवत असतो. वैयक्तिक स्तरावरती कोणी प्रायश्चित्त काळामध्ये चाळीस दिवस दररोज पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतात. कोणी वैयक्तिक प्रार्थनेसाठी दिवसभरामध्ये वेळ राखून ठेवतात. आपणापैकी काही जण दररोज बायबल वाचन करण्याचा निर्णय घेतात. कोणी चाळीस दिवसामध्ये दारू प्राशन न करण्याचा निर्णय घेतात. काही जण दिवसाचं एक भोजन न घेता राहतात. काही जण संपूर्णतः दिवसभर उपवास करतात. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कौटुंबिक स्तरावरती आपण या प्रायश्चित्त काळामध्ये कोणत्या गोष्टी एकत्र करायच्या, कुटुंबातील श्रद्धावंत एकत्रित येऊन चर्चा करून एकमतानं निर्णय घेतात, काही गोष्टी ठरवतात. या चाळीस दिवसामध्ये कौटुंबिक रोजरीच्या प्रार्थनेसाठी अमुक वेळेला आपण सर्वांनी एकत्र जमायचं असं कधी कधी कुटुंबात ठरवलं जातं. या चाळीस दिवसामध्ये आपण मांसाहार वर्ज्य करायचा हे देखील याच्याविषयी चर्चा केली जाते. सहकुटुंब सहपरिवार कधी कधी रिट्रीटमध्ये आपण सहभागी होतो. काही कौटुंबिक स्तरावरती दानधर्म करतात. या प्रायश्चित्त काळामध्ये काही गोष्टी आपण सामूहिक स्तरावरती गाव पातळीवरती एकत्रित करण्याचा निर्णय घेतात.
गावामध्ये, विभागवार किंवा वेगवेगळ्या कुटुंबामध्ये किंवा गावाच्या बाहेर पवित्र क्रुसाची आपण वाट करतो. या प्रायश्चित्त काळामध्ये आपण वेगवेगळ्या तीर्थस्थानाला भेटी देतो. या प्रायश्चित्त काळामध्ये सेवाभावी संस्थांना आपण भेटी देत असतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या सर्व गोष्टी चांगल्या आहेत. या आध्यात्मिक उपक्रम जे आपण करतो त्यामुळे आपली श्रद्धा बळकट झाली पाहिजे. आपण परमेश्वराच्या अधिकाधिक जवळ आलो पाहिजे. आपल्या स्वतःच्या स्वभावामध्ये, वर्तनामध्ये बदल झाला पाहिजे. आपली वृत्ती आणि आपली प्रवृत्ती बदलली पाहिजे. तरच या प्रायश्चित्त काळामध्ये वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर, सामूहिक स्तरावरती आपण करीत असलेल्या उपक्रमांना अर्थ प्राप्त होतो. गेल्या वर्षी देखील यापैकी काही गोष्टी आपण केल्या असतील तर त्या गोष्टी केल्यामुळे माझ्या स्वतःच्या जीवनावरती, माझ्या स्वतःच्या विश्वासावरती काय परिणाम झालेला आहे याची पडताळणी देखील प्रत्येक वर्षी प्रिय बंधूंना आणि भगिनींना होणं हे महत्त्वाचं आहे. तसं आपल्या जीवनामध्ये घडत नसेल, या चाळीस दिवसामध्ये ठोस म्हणून आपण काय करत नसतील, नुसती चाळीस दिवसामध्ये फॉर्मॅलिटी म्हणून या गोष्टी प्रिय बंधू भगिनींनो करत राहणं त्याला काही अर्थ नाही. जीवनाशी आणि जगण्याशी त्याची मला सांगाड घालता आली पाहिजे. मी करत असलेल्या ॲक्टिव्हिटीचा माझ्या स्वतःच्या आध्यात्मिक जीवनावरती परिणाम झाला पाहिजे. बंधूंनो आणि भगिनींनो, राखेच्या बुधवारी कपाळाला राख लावली म्हणजे माझ्या प्रायश्चित्त काळाला सुरुवात झाली आणि ईस्टरच्या दिवशी आगुमेताचं ते पवित्र पाणी माझ्या अंगावरती पडलं म्हणजे माझा प्रायश्चित्त काळ संपला असा जर आपला समज असेल तर या चाळीस दिवसांचा या प्रायश्चित्त काळाला काहीच अर्थ नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, निनवे शहरातील लोकांना योना संदेष्टाने सांगितले फक्त चाळीस दिवस, मग निनवे शहर जमीन दोस्त होईल, नष्ट होईल, सर्व काही लयास जाईल. निनवेच्या लोकांनी अगदी राजापासून प्रजेमधील सामान्य व्यक्तीनं संदेष्टा योनाच्या संदेशाची गांभीर्यानं दखल घेतली. निनवेच्या सर्व लोकांनी देवावरती विश्वास ठेवला. त्या सर्वांनी सार्वजनिक उपवास जाहीर केला. श्रेष्ठांपासून कनिष्ठांपर्यंत सर्वांनी पश्चातापदर्शक गोंदपट नेसले. स्वतः राजा आसनावरून उठला, आपल्या अंगावरील राजवस्त्र त्यानं काढून टाकले. अंतर्यामी झालेला पश्चाताप बाह्य रूपामध्ये दाखवण्यासाठी गोंदपाट नेसून तो राखेत बसला.
त्यांनी आपले दुराचरण सोडले, परमेश्वराला ते शरण गेले. परमेश्वरानं त्यांची कृती पाहिली, त्यांच्यामध्ये बदल आणि परिवर्तन झाल्याचं परमेश्वरानं पाहिलं आणि निनवेच्या लोकांचा विनाश आणि नायनाट टळला. कारण ते विश्वासानं परमेश्वराकडे वळले, त्यांनी मनापासून पश्चाताप केला आणि जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडून आणला. बंधू भगिनींनो, रीतिरिवाजाप्रमाणे, चालीरीतीप्रमाणे, परंपरेनं बऱ्याच गोष्टी या प्रायश्चित्त काळाच्या नावानं आपण करीत असतो, ज्याचा माझ्या स्वभावावर, माझ्या वर्तणुकीवरती काही परिणाम होत नाही, ज्यामुळे माझ्यामध्ये बदल आणि परिवर्तन घडून येत नाही. तर मग या सर्व गोष्टी वरच्या वर वर्षानुवर्ष नुसत्या करीत राहण्यात काही अर्थ नाही. Something concrete should happen in our lives. काहीतरी ठोस असं आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे, घडलं पाहिजे आणि ते घडवून आणण्यासाठी आपणापैकी प्रत्येकानं प्रामाणिकपणे आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामूहिक स्तरावरती प्रयत्न केले पाहिजेत. बंधू भगिनींनो, मला या माझ्या पापी जीवनाच्या, माझ्या ठाई असलेल्या, वसलेल्या आणि वर्षानुवर्ष मी पोसलेल्या, खतपाणी घातलेल्या वाईट सवयीचा, माझ्या दुराचारी स्वभावाचा, माझ्या हेकेखोरी वृत्तीचा आणि स्वार्थी प्रवृत्तीचा, मी वर्षानुवर्ष लोळत असलेल्या त्या दुराचारी घाणीचा मला जोपर्यंत प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो वीट येत नाही, आता बस झालं, आता झाले ते पुरं झालं, निदान आता तरी मला सुधारावयास हवं, परमेश्वराचं ऐकावयास हवं, असं मी जोपर्यंत मनोमनी मला वाटत नाही, जोपर्यंत मला माझ्या पापांची जाणीव होत नाही, जोपर्यंत पश्चाताप करण्याची, प्रभूकडे वळण्याची, माझ्या पापी जीवनाचा स्वतःहून निषेध करण्याची माझ्या मनी प्रबळ इच्छा शक्ती निर्माण होत नाही, माझ्यात परिवर्तन बदल घडवून आणण्यासाठी मी माझ्या परीनं सर्वस्वानं परमेश्वराला संपूर्णतः सहकार्य करण्याचा जोपर्यंत प्रयत्न करत नाही, परमेश्वराच्या सहकार्यानं माझ्या परीनं माझ्या भावनावरती, माझ्या वासनावरती, माझ्या मोहावरती संयम ठेवण्याचा, त्यांना लगाम देण्याचा, त्यांना काबूत आणण्याचा ती स्वतःहून मी जोपर्यंत प्रयत्न करत नाही तोपर्यंत परमेश्वरही माझ्या बाबतीमध्ये हतबल आहे. माझ्या साह्याविना परमेश्वर माझ्यामध्ये बदल आणि परिवर्तन घडवून आणू शकत नाही.
हे प्रत्येक ख्रिस्ती श्रद्धावंतांच्या जीवनाचं सत्य आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, तो उधळ्या पुत्र भानावरती आला, तो शुद्धीवरती आला, आपल्या पापी जीवनाची त्याला जाणीव झाली आणि त्यानं निर्णय घेतला बापाकडे परतण्याचा आणि परतीच्या प्रवासाला त्यानं सुरुवात केली. या परतीच्या प्रवासामध्ये परमेश्वर त्याच्या सोबत होता, त्याच्या पाठीशी त्याच्यासोबत चालत होता. बंधू भगिनीनो, प्रश्न आहे, करणार आहे का मी परमेश्वराला सहकार्य? देणार आहे का मी माझा पापी हात परमेश्वराच्या हातामध्ये पश्चातापी अंत करणार? देणार आहे का मी साथ सोबत परमेश्वराला माझ्या जीवनाची विस्कटलेली घडी पुन्हा नीट आणि पूर्ववत करण्यासाठी, माझं जीवन सुधारण्यासाठी, माझ्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी? बंधू भगिनीनो, हे जुबली वर्ष माझ्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. परमेश्वराकडून मला लाभलेली एक आध्यात्मिक मेजवानी आहे. माझ्यासाठी, माझ्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, एक समृद्ध आणि संपन्न जीवनासाठी एक अनमोल आणि अप्रतिम अशी देणगी आहे. या दोन हजार पंचवीसच्या जुबली वर्षाकडे मी कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो? What is my attitude towards this jubilee year? यावर बरंच काही विसंबून आणि अवलंबून आहे. या जुबली वर्षाकडे पाहण्याची माझी विचारसरणी, माझा दृष्टिकोन शुद्ध आणि पवित्र, विधायक आणि परोपकारी, सदाचारी आणि गुणकारी, पोषक आणि हितकारी असेल तर हे जुबली वर्ष माझ्यासाठी व्यर्थ आणि फुकट जाणार नाही. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हे जुबली वर्ष आलं आणि गेलं, उगवलं आणि मावळलं, उमललं आणि कोमेजून गेलं. मी जिथं आहे तिथंच आहे असं होणार नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण साजरा करीत असलेली ही जुबली आणि प्रभू येशू ख्रिस्ताची, ख्रिस्त सभेची ही जुबली याच्यामध्ये नक्की काय फरक आहे हे सर्वप्रथम आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. वास्तविक जुबली हा शब्द आपल्यासाठी काही नवीन नाही. आपण वयाची पंचवीसावी साजरी करतो, आपण आपल्या लग्नाची जुबली साजरी करतो, आपण आपल्या गावामध्ये कुटुंबामध्ये बांधलेल्या क्रुसाची जुबली साजरी करतो, आपण स्मारकाची जुबली करतो, कोण व्रतस्थ जीवनाची जुबली साजरी करतो, तर कोणी संस्थेची जुबली साजरी करतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, अशा या जुबली सेलिब्रेशनमध्ये आणि आपण आपल्या जीवनाचा आणि संस्थेचा आणि वास्तूचा, प्रिय बंधूंना भगिनीनो, आपण आढावा घेतो. आपण आपल्या जेव्हा जुबल्या साजऱ्या करतो तेव्हा आपण परमेश्वराला धन्यवाद देतो, आपण सांस्कृतिक कार्यक्रम करतो, मनोगते व्यक्त करतो, खाणेपिणे करतो, मौज मजा करतो, नाचगाणी करतो, शुभेच्छा देतो, भावी वाटचालीसाठी सुयश चिंतितो. हे झालं आपल्या वयाचं, आपल्या लग्नाचं, वास्तूचं, स्मारकाचं, व्रतस्थ जीवनाचं, संस्थेचं जुबली सेलिब्रेशन आणि सादरीकरण. नंतर हे सगळं इतिहास जमा होतं. व्यक्ती दृष्टी आड झाली की सगळं स्मृती आड होतं. बंधू भगिनीनो, दोन हजार पंचवीसावी ही प्रभू येशू ख्रिस्ताची जुबली, हे ख्रिस्त सभेची जुबली, हे जुबली वर्ष हे वेगळ्या स्वरूपाचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताला या पृथ्वीवरती येऊन दोन हजार पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. हे आकडे, ही वर्ष महत्वाची नाहीत. इकडे आकड्यांची बेरीज नाही, इथे क्रमवारी वर्गवारी याचा हिशोब नाही. तर हे दोन हजार पंचवीसावं वर्ष, जुबली वर्ष, हे आमच्या ख्रिस्ती श्रद्धेचं, आमच्या विश्वासाचं, ख्रिस्ती श्रद्धावंतांच्या श्रद्धामय जीवनाचं, ख्रिस्ती मूल्य अंगीकारण्याचं हे सादरीकरण आहे. दोन हजार पंचवीस वर्षांपूर्वी प्रभू येशू ख्रिस्त या भूतळावरती आला. ख्रिस्ती श्रद्धा त्यांनी आम्हाला दिली, ख्रिस्ती विचार त्यांनी आम्हाला दिले, ख्रिस्ती शिकवणूक, ख्रिस्ती मूल्य त्यांनी आम्हाला दिली. तो आम्हासाठी जगला, तो आम्हासाठी मरण पावला आणि तो आमच्या तारणासाठी पुन्हा उठला. जिथं तो आहे तिथं आम्हीही असावं म्हणून आम्हाला तिथं नेण्यासाठी या पृथ्वीवरती तो पुन्हा एकदा येणार आहे. हा आमचा विश्वास आहे, ही आमची श्रद्धा आहे. या पृथ्वीवर सर्व काही त्याचंच आहे आणि सर्व काही त्याच्याद्वारे निर्माण झालेलं आहे. त्या विधात्यानं ते आमच्या स्वाधीन अधीन केलेलं आहे. जसं मी तुम्हास केलेलं आहे तसं तुम्ही देखील एकमेकांसाठी करावं, हीच त्याची आपल्याकडून अपेक्षा आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशूनं दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी आपणास दिलेल्या, आपण जोपासलेल्या, जतन केलेल्या या श्रद्धेचं, ख्रिस्ती विश्वासाचं हे सादरीकरण आहे. The Jubilee that we are going to celebrate or we are celebrating, it is the celebration of our faith. हा ख्रिस्ती श्रद्धा, हा ख्रिस्ती विश्वास, ही ख्रिस्ती मूल्य आणि ख्रिस्ताची शिकवण आपण कशा प्रकारे जगत आहोत, जीवनामध्ये कशी अंगीकारत आहोत, जीवनाशी त्याची कशी सांगड घालत आहोत, याचा आढावा घेण्याचं, मूल्यमापन करण्याचं, आत्मपरीक्षण करण्याचं प्रिय बंधू भगिनींनो हे जुबली वर्ष आहे. या जुबली वर्षामध्ये एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपणास बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे मिळालेल्या श्रद्धेमध्ये आपण कसे वाढत आहोत, आतापर्यंत आपण किती वाढलेलो आहोत, या श्रद्धेच्या विश्वासाच्या प्रवासामध्ये एक आशेचा यात्रेकरू म्हणून माझा वैयक्तिक श्रद्धेचा प्रवास कसा चालू आहे, या जुबली वर्षामध्ये मी माझी श्रद्धा कशी मजबूत करणार आहे, यावर आत्मकेंद्रित करण्याचा हा दिवस आहे, हे वर्ष आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या जुबली वर्षामध्ये प्रत्येक श्रद्धावंतानं आपल्या कौटुंबिक जीवनाचा आढावा घेणं हे महत्त्वाचं आहे. आपण सगळेजण बिझी असतात, आपण सगळेजण कामामध्ये असतात, परंतु माझ्या दिवसभरामध्ये या जुबली वर्षामध्ये प्रभूसाठी मी किती वेळ काढणार आहे, प्रभूसाठी मी किती वेळ देणार आहे, हे महत्त्वाचं आहे. प्रभू येशूला अभिप्रेत असलेलं कौटुंबिक जीवन मी जगत आहे का? एक पती म्हणून, एक पत्नी म्हणून आम्ही एकमेकांशी एकनिष्ठ आहोत का? आमच्या मुलांबाळांबरोबर जीवनासाठी पोषक असा आदर्श एक मम्मी म्हणून, एक डॅडी म्हणून आम्ही त्यांच्यासमोर ठेवतो का? कुटुंबामध्ये आम्ही एकमेकांशी कसे वागत आहोत, आमचे नातेसंबंध कशा प्रकारचे आहेत, आमच्या कुटुंबामध्ये आम्ही ज्येष्ठांचा सन्मान करतो का, याचा आढावा घेण्यासाठी, याची पडताळणी करण्यासाठी प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो हे जुबली वर्ष आहे. जिथं जिथं आपण कमी आहोत, जिथं जिथं आपण कमी पडत आहोत, तो आपला कमकुवतपणा, आपला दुबळेपणा आणि अशक्तपणाच्या जाणीवेमधून परमेश्वराला अभिप्रेत असलेलं जीवन जगण्यासाठी हे जुबली वर्ष आपणापैकी प्रत्येकाला पाचारण करत आहे, बोलावत आहे. प्रभू येशूनं आम्हाला दिलेली ख्रिस्ती मूल्य, न्याय, नीती, दया, प्रीती, ऐक्यभाव, शांती, नम्रता, सेवाभावी वृत्ती ही मूल्य एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून या जुबली वर्षामध्ये आपण जगावी अशी अपेक्षा आपल्याकडून बाळगली जात आहे. एक ख्रिस्ती श्रद्धावंत ख्रिस्ताच्या शरीराचा अवयव, एक ख्रिस्त सभेचा घटक, गाव परिवाराचा सदस्य, समाजाचा एक अविभाज्य घटक या नात्यानं समाज माझा आहे, मी समाजाचा आहे या नात्यानं समाजामध्ये जे दीन दुबळे आहेत, गरीब आहेत, विकलांग आहेत, आजारी आहेत, पीडित आहेत, त्या सर्वांची काळजी घेण्यासाठी, त्यांना मदतीचा हात देण्यासाठी या जुबली वर्षामध्ये मी बांधील आहे. त्यांचे हक्क आणि अधिकार मी त्यांना द्यावेत, त्यांना मानानं सन्मानानं वागवावं. एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून या जुबली वर्षामध्ये अशा प्रकारचं वर्तन माझ्याकडून अपेक्षित आहे. मी त्याप्रमाणे समाजामध्ये आचरण करायला हवं. आतापर्यंत मी कसा आहे याचा आढावा घेऊन या जुबली वर्षामध्ये प्रभू येशूच्या इच्छेप्रमाणे, आज्ञेप्रमाणे मी कसा होऊ शकतो हा निर्णय प्रत्येकाला या जुबली वर्षामध्ये घ्यायचा आहे. परमेश्वरानं आपल्या हाती सोपवलेली ही सृष्टी, हा निसर्ग, निसर्गातील हा नैसर्गिक ठेवा, ही सर्व परमेश्वराची करणी आहेत. बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका. आपणास ही ईश्वरी आज्ञा असली तरी पोपचे परिपत्रक लावदातो सी पर्यावरण मानवी वास्तव्यासाठी, मानवाच्या जीवासाठी आणि सुरक्षिततेसाठी किती महत्त्वाचं आहे, त्याची योग्य निगा, काळजी घेणं, ते जतन करणं ही आपली नैतिक, सामाजिक आणि आर्थिक जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. आपल्या चैनबाजी आणि ऐषारामी जीवनासाठी आपण पर्यावरणाला वेठीस धरू शकत नाही, पर्यावरणाची आपण हानी करू शकत नाही. या परमेश्वराच्या देणगीचा वापर आपण संवेदनशील मनानं आणि आपुलकीच्या भावनेनं कर्तव्य दक्ष राहून कसा करणार आहोत हे या जुबली वर्षामध्ये आपल्याला ठरवायचं आहे. त्यासाठी वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर, गाव पातळीवर, धर्मग्राम पातळीवरती एकत्रित येऊन पर्यावरणाचे प्रश्न सर्वांच्या सहकार्यानं आपल्याला सोडवायचे आहेत. या जुबली वर्षातील तो एक चिंतनाचा भाग आहे, विषय आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, घेऊया का या जुबली दोन हजार पंचवीसचं हे वर्ष आपण सिरियसली या श्रद्धेच्या प्रवासामध्ये आशेचे यात्रेकरी बनून या यात्रेमध्ये प्रामाणिकपणे सहभागी होऊन सर्वप्रथम बनूया का आपण श्रद्धेत आणि विश्वासात दृढ? ठरवूया का आपण सिरियसली आजच्या दिवशी आपण काय काय करणार आहोत आपल्या वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर श्रद्धा बांधण्यासाठी आणि गावागावामध्ये, समाजामध्ये एकोपा, प्रेम, दया, शांती, सलोखा निर्माण करण्यासाठी. आमेन.